तर नमस्कार मित्रांनो, आज आहे वृषाली, आज काय वार आहे?
नमस्कार. रविवार.
हा, आज सुट्टी आहे का?
हा.
तर आज सुट्टी आहे ऋषाला, त्याच्यामुळे. वृषाली कुठे चालले आता?
कपडे धुवायला.
कपडे धुवायला. तर बघा मित्रांनो, वृषाली चालले कपडे धुवायला. तर आज सुट्टी असल्यामुळे रविवारचा दिवस, तर वृषाली आणि आम्ही चाललो आहे कपडे धुवायला. आता इकडे काय आहे, उन्हाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळं काय ओळ बीळ काय नाही.
इकडून.
तर मग एक ओळच आहे डवरा, पण
इकडून फिरता माहिती.
त्या डवऱ्यामध्ये जाऊन तिथं. वृषाली, तुला तो डवरा माहिती आहे का?
हा.
हा का? तू कधी गेलती का तिथं?
काल परवाच्या दिवशी गेले.
काल परवाच्या दिवशी गेलती ती. ती पाहून आले डवरा नाही का, तिथं पाणी साचेल, तिथं जाऊन कपडे धुतो आता. तर मित्रांनो, चालू आहे आम्ही आता. कुठे चालले वृषाली?
कपडे धुवायला ना.
कपडे धुया चाललोय. तर काय घेतलं का ते हातात?
मग.
कायला मग घेतलाय?
पाणी घे.
हा.
पाणी घे.
तर ऋषालीची मम्मी चालले. आता आम्ही जातो
थांब.
आणि थोडा पाण्यात लई ऊन झालं नाही का मित्रांनो, त्याच्यामुळं थंडगार होतो.
आज कुठे?
पण आता पोचलोय आम्ही, जवळ आलोय नाही का ऋषाली? जवळ आहे का इथून?
हा.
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 तर जवळ आहे ऋषाली म्हणते. बघा, हे गिलशिडीचे झाड आहे ती, याला जे फुलं आले ती उन्हाळ्यामध्ये सगळा पाला याचा आणि पडून जात आहे. तर आता
फुलं मला खेळायला घ्यायचे.
खेळा.
हा.
तर ऋषाली ह्या फुला खेळाय घेते म्हणते. हे बा, असे सफेद सफेद फुलं ती. आणि हे गायपात काय वाणी?
घेवड्या. घेवड्या.
गेवडे आणि तर बघा जाळी, आता जाळ्या पण हे याचं झाड आहे, जाळीचं झाड, हे करवंद्याचं झाड, करवंद. करवंद आता फुलं आलेत बघा, किती भारी फुलं आले ते. आता थोड्याच दिवसांना ह्या करवंदीला करवंद येतील. मस्तपैकी रानमेवा आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मस्त रानमेवा खाऊ आम्ही.
पप्पा, चला, तुम्हाला वाट माहिती.
मग वाट नाही माहीत मला, वाट नाही माहीत, सगळा ऋषाला माहिती आहे त्याच्यामुळं. तर ऋषाली मला वाट दाखवीत दाखवीत नेईल आता. तर ऋषाली, म्हणजे इथं कपडे धुवायचे का आपण आज?
हा.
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 तू कधी आलती इथं?
काल परवाच्या दिवशी आले.
काय आलती?
कपडे धुवायला.
कोणा संग?
आई संग.
आई संग आलती का? चांगलं पाणी आहे ना? हा.
हा.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे आलो कपडे धुवायला. आता कपडे बिपडे धुवून मग घरी जातो. ऋषाली, ती विहीर दाखवायला येते का मला?
हा.
चल बरं. तर नमस्कार मित्रांनो, आता ऋषाली चाले मला विहीर दाखवायला घेऊन. तर बघा, हे लवाळीचं आहे, लवाळा, लवाळा म्हणते त्याला. लवाळा, जिथं पाणी असतं तिथं हा लवाळा उगवतोय. तर आम्ही अशा ओढ्यामध्ये आलो आहे आता. हा ओढ आहे, उन्हाळा चालू झाला आहे, पण विहिरीचा पाणी आहे ना, त्याच्यामुळं मग इथे पाणी आहे. ऋषाली, चल ना, वाट दाखवी दाखवी. तर ऋषाली आता मला विहीर दाखवायलाच घेऊन चाले. तर मित्रांनो, खूप ऊन होत आहे, त्याच्यामुळं लई ऊन होत आहे. मग त्याच्यामुळं आम्ही ना आता इथं मस्तपैकी थंड पाण्यानं आंघोळ बिंघोळ करतो. आणि मग वृषाली, कुठं आहे विहीर ग? इकडं विहीर आहे का? चल ना मग दाखव. बघा, वृषाली आता मला विहीर दाखवायला घेऊन चालली. वृषाली, विहीरमध्ये म्हणजे इकडं कायला येते तू? कायला आलती इकडं? कपडे. विहिरी वय, विहिरी वय का? बघा मित्रांनो, लई गवत आहे पण चालू आहेस तसंच. बस इकडं साईडला थांब, साईडला थांब. तर बघा मित्रांनो, ही विहीर आहे. हे विहीर आम्ही म्हणजे उन्हाळ्यात आहे ना, आम्हाला कुठंच इकडं आसपास कुठंच पाणी राहत नाही. त्याच्यामुळं इथं आम्ही गुराबिरा पाणी घाला येतोय. पाटील बाबाची विहीर आहे. हां.
इकडे.
वृषाली, तू तिथं कसं काय बसले का? हा, खुर्चीसारखे का? तर खुर्चीसारखे बसायला, त्याच्यामुळे वृषाली आहे ना, जेव्हा जेव्हा येईल इकडं तेव्हा तेव्हा ती खुर्चीवर बसते, नाही का? बरोबर का? चल मग आता चल, कुठं जायचं आता?
मम्मी.
मम्मी का जायचं का? चला आता जातो तिच्या मम्मी का. तिची मम्मी कपडे देते, तिकडं जातो वृषालीने. बघा मित्रांनो, एवढ्या उन्हाळ्यात पण ह्या झऱ्याला, ओढ्याला म्हणजे पाणी आहे नाही का? तर बघा, हे दगडी बिगडी खेकडी पण असतील, पण मग आता एवढ्या काही खेकडी नाही. उन्हा सगळ्या जमिनीत जाऊन बसत आहेत, त्याच्यामुळं हल्ला वळाय. तर चल वृषाली. तर नमस्कार मित्रांनो, बघा इथं गाय पण पाणी प्यायला आलं. ती दुपारची वेळ झाली, त्याच्यामुळे रानातल्या गायी इथे पाण्याला येतात पाणी प्यायला. खूपच ऊन आहे, उन्हाच्या तडाख्यात. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो इथं कपडे देवा नाही का? तर इथं वृषाली कपडे देऊ राहिले, मी इकडे बूट देतोय, वृषाली कपडे देऊ. वृषाली, कधीपासून शिकले ग? इकडे पे.
लहानपणापासून.
इकडे पे ना. कधीपासून देवता येते तुला?
लहानपणा.
लहानपणापासून? हा का? कोणा सांगायचे लहानपणी?
मम्मी सांगायची.
मम्मी सांगायचे का? तर बघा मित्रांनो, वृषाली कशा प्रकारे कपडे देते. काय देते आता? कोणाचं देते? कोणची पॅन्ट आहे ग?
भाऊ.
कोणच्या भाऊची? तर वृषाली देवांची पॅन्ट बी देते आमचा वृषालीचा. मग वृषाली, आज शाळेला सुट्टी आहे काय? हा का? पण आजचा जो व्हिडिओ होता कपडे धुण्याचा व्हिडिओ, आम्ही कपडे धुवायला गेलतो, दुपारची वेळ होती, लई ऊन झालता, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.